का नाही?
आता बिरकेल चालू केले.
बिरकेला चालू आहे. काय किंमत सांगितली याची?
ते सांगा 31,000.
एक किती किंमत सांगितली होती त्याची?
नांगराला. 1 लाख रुपये 5,000.
कितीला घेतली आपण?
ते बैल आम्ही
बिरकेला. काय किंमत सांगितली?
50.
बाजार कितीला मागतात?
माझ्या महिन्यात आता 36ला.
36 पर्यंत. काय अपेक्षा आपली?
45 त्यात.
गाडी लावताला. काय किंमत सांगितली त्यांची? 75,000.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आपण आज पण आलेलो आठवडे बाजार घोटी या ठिकाणी. त्या मागे भरपूर बाजार भरलेला आहे. चला, आपल्याला बाजारात जायचं, शेतकऱ्यांकडून किमती जाणून घ्यायच्यात. बाजारात आजच्या बाजाराच्या काय किमतीत, काय रेट, काय भाव चालू आहे. चला मित्रांनो, जाऊयात मार्केटमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊयात, व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर घोटी बाजारामध्ये आदत वस्त्रेत डांगी बैल जोडी आहे मित्रांनो. बघा, एकदम भिरकेला चालत, एकदम भारी अशी बैल जोडी. तर शेतकऱ्याशी चर्चा करू आपण. कुठली बैलच?
औचितवाडीचं.
काय ना?
कैलास बाबराव दुबाशी.
किती जाते?
आदत दोन दात.
आदत आदत दोन दात. कोणता आदत आहे हा?
तो हा आदत आहे, तो दोन.
तो दोन दात. काय कशाला झालं?
गिर केला.
बिरकेला. काय किंमत सांगितली?
50.
बाजार कितीला मागतात?
माझ्या महिन्यात आता 36ला.
36 पर्यंत. काय अपेक्षा आपली?
45 त्या अपेक्षा आहे.
तुमचा काही नंबर वगैरे काय आहे?
नंबर आहे पोरांच्याकडे, माझ्याकडे नाही.
तर चला, या घोटी बाजारात तुम्हाला अशी चांगली चांगली वस्तू भेटून जाते. बरोबर गोरा गोरा आहे मित्रांनो, चांगलं आहे मित्रांनो. कुठले झालं गोरा?
गोरा शेनवडचे.
काय किंमत सांगितली?
किंमत सांगते 10,000.
काय बाजारात काय मागणी होती का?
मागा त्यात 5ला.
5 पर्यंत. किती द्यायचं तुम्हाला?
देऊ 6-7 पोत देऊ.
सर बघा, चांगला वासरू आहे मित्रांनो. तर तुमचा काही नंबर वगैरे काय आहे का?
घ्या ना, 9270 64 45 41.
9270 64 45 41. चला, कोणाला पाहिजे असेल तर नक्की चांगलं गोर भेटेल. अजून तुमच्या गाई वगैरे आहेत का काही?
गाय नाही.
मग असंच घेतलं होतं.
असंच घेतला होता.
चल बघा, कॉन्टॅक्ट करा दादांना, चांगल्या किमतीत तुम्हाला गोरा भेटून जाईल. या जोडीचा व्यवहार झालेला आहे.
इकडे
चला,
इकडे रे.
तिला घेतली, बघूयात आपण.
हे बाय, ही जोडी. ए मालक उभा राहा रे मधी.
तुम्ही पासला धरा असा खाली.
ए कॅशेटवाले आलेले. ए ए ए ए ए.
कुठली बैल?
बैल सांगा ए आनंदा.
नांदगाव, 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 नांदगाव.
नांदगाव. काय दाते?
दाते सांग रे.
4 6 दात.
काय नाव आपलं?
आनंदा कर्नोर.
आनंदा करणार.
माझं आलं का त्याच्यात? थांब एक मिनिट थांब.
काय कामाला चालेल?
असं राह. व्यापारी म्हणून राह. हा.
काय कामाला चालू आहेत?
गाडीला, नांगराला.
हा, किती किंमत सांगितली होती त्याची?
त्याचे 1 लाख रुपये 5,000.
1 लाख 5.
कितीला घेतली आपण?
ते बैल आम्ही 75 ला घेतले.
75ला. काय परवडले तुम्हाला का?
आम्हाला परवडले आणि देणाऱ्याला परवडले.
चालेल चालेल. तुमच्याकडे काय बैल भेटतात? तुमचा काही नंबर?
हा
तुमच्याकडे बैल भेटतात ना?
हा, बैल आमच्याकडे भेटतात म्हणून ते औरंगाबादवरून आले, जालन्यावरून लोक, त्यांना मी घेऊन देत असतो.
हा, जालन्यावरून आले ना? घेऊन गेले. आपलं नाव?
सुरेश शेठ.
सुरेश शेठ. चला आपला नंबर द्या.
नंबर 92 26 14 58 25.
92 9226142825. तर चला, तुम्हाला बैल पाहिजे असेल तर नक्की सुरेश शेठला कॉन्टॅक्ट करा. चांगली अशी चालू बैल जवळ चालू मापाची भेटून जातील तुम्हाला.
ओके.
कुठून आले तुम्ही?
संभाजीनगर.
कोणी सांगितलं इकडे बाजार भरतो असं? सुरेश शेठ.
सुरेश बोला.
मग कसं काय बाजार आहे घोटीचा?
चांगला आहे.
चांगला बाजार, चांगली बैलजोड भेटली तुम्हाला, आनंदित.
हो, आनंदित.
चला मस्तपैकी संभाजीनगरला घोटीचं नाव सांगा, चांगल्या मापाची बैलजोड तुम्हाला भेटून जाईल.
हो.
चला धन्यवाद आल्याबद्दल. बाजार मित्रांनो चांगलं खिल्लार जातीचं वासरू आलेलं आहे, एकदम चांगल्या मापाचं. चला शेतकऱ्यांना विचारू आपण काय किंमत त्याची, कशाला चालतंय. कुठले दादा?
हा, तळोख तळोख.
कुठले? तळोख.
हा, ज्ञानेश्वर सदू लंगडे.
काय नाव आपलं? लंगडे. किती जाती बैल?
आजत आहे आजत.
आदत.
हा, भिरकेला.
कशाला चालू आहे? बिरकाला चालू आहे. काय किंमत सांगितली त्याची?
किंमत सांगितली 40,000.
बाजारात काय मागे?
मागणी झाले 22-23ची.
22-23. काय तुमचा नंबर वगैरे काय आहे?
नंबर आहे ना, 92 0 9 88 0 99 5.
सांगा बरं. 92 0 92 09 88 0 99 5. चला चांगल्या मापाचा बैल तुम्हाला आदत बिरक्याला चालू म्हणजे टांग्याला चालू मित्रांनो, तुम्हाला भेटून जाईल. नक्की बाबांना कॉन्टॅक्ट करा. चला बाबा.
ना माल दाखव, माली मागून दाखव, तुमचा फोटो आला पाहिजे. दाबे.
कुठली बैल आहे दादा?
अवचितवाडी.
काय नाव आपलं?
मेघराज कोंडाची कडू.
जोडी आहे काही?
जोडी.
काय जाते?
दोन दोन जाते आहेत.
दोन दोन जाती. कशाला चालूच?
काय टांग्याला.
काय किंमत सांगितली त्यांची?
त्यांची सांगायला 55.
काय बाजारात या मागणी?
बाजारात नाही काही मागणी आहे, काही बिल्ल्यांची मुळे सगळं घोटाळा करून नाही हो.
मग काय अपेक्षा आपली?
बाजार बघत नाही. काय आता अपेक्षा आहे, बाजार चांगला चालला पाहिजे, भरला पाहिजे बाजार. मग बाजार भरत नाही बिल्लेमुळे हो. मग काही सरकार सोय काढतात नाही.
बिल्ल्यांमुळं बिल्ल्यांची इथं सोय झाली पाहिजे.
डॉक्टर इथं नगरपालिका बिल इथेच मारायला पाहिजे.
शेतकऱ्याला अडचण आणून ठेवली का हो? बिल्ले तेव्हा खेडे नाही मग
आम्ही खेड्यावर कुठे डॉक्टर आणणार आहे?
इथं सुविधा केली पाहिजे.
ती सोय केली पाहिजे ना.
आता साहेब लोक तर बाजारात बैला सांग आणू नका, डॉक्टर तर इथे येत नाही.
आणू नका, येत नाही.
इथं स्वतः डॉक्टर यायला पाहिजे.
बाजार समितीने याच्यावर.
हा माल विकायचा कुठं का हो?
कमिटीवाल्यांनी इथं डॉक्टर आणायला पाहिजे. मग
त्यांचं काम आहे ना, शेतकरी कुठे जाणार आहेत का हो?
प्रत्येक बैलाजवळ पाठवायला पाहिजे.
नाही नाही, शेतकरी कुठे बिल गावसाई जाणार आहे, त्यांनी पाठवायचे, डॉक्टर पाठवायचं किंवा काय.
ग्रामपंचायतीने पाठवायला पाहिजे प्रत्येक बैलाला.
मग
चल तुमचा नंबर सांगा.
75 17 17 78 96 83.
75 17 78 96 83. बैल भेटतात तुमच्याकडे का शेतकरी तुम्ही?
हा, शेतकरी शेतकरी.
तर चांगल्या मापाची बैल भेटून जातील तुम्हाला.
हा.
कॉन्टॅक्ट करा दादा.
हम्म.
बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर इथं व्यापाऱ्यांची पण बैल जोडी. हेले पण आलेले आहेत मित्रांनो रेडी, चांगल्या मापाचे आहेत, कामाला चालू असतील. बघू शेतकऱ्याला विचारू आपण. कुठले दादा?
मुंडेगाव.
मुंडेगाव. काय जातीत?
4-4 जाते.
चार चार जाती चालू आहेत का?
हा.
काय किंमत सांगितली त्यांची?
55,000.
55,000. काय बाजारात काय मागणी?
45 पर्यंत मागे.
45. काय अपेक्षा आपली?
50 पर्यंत.
काय आपला कॉन्टॅक्ट नंबर?
74 47 69 12 75.
74 47 69 12 75. चला कोणाला पाहिजे असेल चांगले हे भेटून जातील तुम्हाला, नक्की कॉन्टॅक्ट करा दादा. बघा चांगली आपली गावठी बैलजोडी आहे मित्रांनो, तर मस्तपैकी चांगल्या कलर. चला शेतकऱ्याला विचारू आपण. कुठले दादा?
मुंडेगाव.
काय दाती बैल?
हे दोन जण.
दोन दोन दाती. कशाला चालू?
हे सर्व कला चालू आहे गाडीला, टांग्याला.
काय किंमत सांगितली यांची?
म्हणजे काय 65,000 सांगितले.
65,000. बाजारात काही मागणी?
चालू आहे ना.
कितीपर्यंत तरी?
त्यांची बरंच चालू आहे सध्या.
हा, मग कितीला द्यायची आपली काय अपेक्षा शेवट?
60. तर ते 60 वर का आपल्याला.
60. काय आपला नंबर वगैरे काय
नंबर आहे ना.
सांगा बरं.
79 72 72 2606.
79 72 72 2607. चला कोणाला पाहिजे असेल तर चांगल्या टांग्याला तर चांगले सगळ्याच कामाला चालू अशी बैलजोडी भेटून जाईल तुम्हाला चार चार.
हो.
चला धन्यवाद. मस्तपैकी ही बैलजोडी बघा, मस्त कामाला चालू आहे. बघा एक सफेद वासरू, एक काळ वासरू आहे. तेव्हा मस्तपैकी आहे मित्रांनो. ताकद जरा कमी नाही तर एकदम फिटिंग मध्ये ताकद आले खूप भारी होईल मित्रांनो. चला कुठले दादा बैल?
तळोकचे तळोकचे.
तळोकचे. काय नाव आपलं?
जालिंदर पांडुरंग.
किती दाती बैल?
चौसा दुसरा.
चौसा दुसरा. काय किंमत सांगेल त्यांची?
त्यांची सांगितले 80,000.
80,000. काय बाजारात काही मागणी होती?
मागतच जात नाही.
कितीपर्यंत मागता बाजारात?
60 पर्यंत मागले.
60 पर्यंत. कशाला चालूच?
टांग्याला झालं टांगे.
टांग्याला चालूच ना. मग काय आपली अपेक्षा काय, किती पण द्यायची असं?
हो तुझ्या.
होतील ना बसल्यावर काही कमी असतं.
हा, थोडं होईल कमी जास्त.
आपला नंबर सांगा.
फोन नंबर नाही माझे, पाठ नाही माझ्याकडे.
तर मित्रांनो यांचा नंबर आहे 7665 549390. 7665549390. कोणाला पाहिजे असेल तर चांगली मापाची बैलजोडी तुम्हाला भेटून जाईल. नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चला धन्यवाद.
कुठलं वासरू दादा?
वाक्याचं.
काय नाव आपलं?
विजय काळे.
विजयकडे. किती जाते?
आदत आहे.
आता ते कशाला चालू आहे?
टांग्याला.
टांग्याला. किती किंमत सांगितली त्याची?
ते सांगायला 40,000.
40,000. बाजारात काय मागणी?
मागणी 30-35.
30-35 पर्यंत. काय अपेक्षा आपली?
35 एक पर्यंत.
35. चला कॉन्टॅक्ट करा दादांना. नंबर सांगा दादा.
9322 46 89 64.
9322 46 89 64. चला चांगलं वासरू आहे, पाहून घेऊ शकता तुम्ही. एकदम करंटचं वासरू आहे, टांग्याला चालू आहे, भेटून जाईल आता ते मित्रांनो. बघा. चला धन्यवाद दादा. कुठलं वासरू आहे दादा?
ओळखचं.
तळूचं. काय नाव आपलं?
मनोज गोविंद गोविंद.
मनोज
गोविंद गोविंद.
काय जाते?
4.
कशाला चालू आहे?
चकडीला.
टांग्याला, छकड्याला. काय किंमत सांगितली त्याची?
म्हणजे 51,000.
51,000. काय बाजारात काय मागणी?
हा.
बाजारात कितला मागतात?
मागतात 35.
35. काय आपली काय अपेक्षा?
देऊ 40-45.
40-45. काय आपला कॉन्टॅक्ट नंबर?
घ्या ना, 82 63 05 62 72.
82 63 05 65 72. चला एक चक्कर मारा बरं, कसं वासरू बघूया.
हं.
हा
माईक जातो तिकडे.
बस, चाल धन्यवाद.
बघ नाही बरं.
अजून घोटी बाजारात मित्रांनो चांगलं वासरू आले. वडा बरं पुढं. शर्दीचं वासरू आहे मित्रांनो, शर्दीला एकदम भारी चालत. हे तुमचं का?
हो.
काय ना आपलं?
मनोज गोविंद गोविंद.
आता ते काय चालू केलंय का नाही?
आता ते आता बिरक्याला चालू केलंय.
बीर केला चालू आहे. काय किंमत सांगितली याची?
ते सांगा 31,000.
31,000. काय बाजारात मागणी झाली का नाही?
झाले ना.
कितीपर्यंत?
24-25.
24-25 पर्यंत. परत एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
घ्या ना, 82 63 05 62 72.
82 63 05 65 72. अशी वासरं तुमच्याकडे भेटत जातील ना?
हो.
त्याला कोणाला पाहिजे असतील मित्रांनो, एकदम करंटमधलं वासरू आहे, दादांना कॉन्टॅक्ट करा, नक्की तुम्हाला चांगली वासरं भेटून जातील. बाजारात टोने आलेत मित्रांनो. हेले किती हेलेत?
दोन आहे.
दोन आहेत ना? तिकडे उभं राहा. आलं मग.
तशी बैल पण आहे आपल्या घरीवर.
बैल आहेत का?
पुढे उभे राहा.
दोनदा
काय आणले दादा?
गेले ती.
काय दातेत?
आदत येते.
आज ते चालू केलेत का?
हा.
काय नाव आपलं?
तानाजी पावडे.
वासाळी.
वासरे.
काय किंमत सांगितली त्यांची?
त्यांचे सांगितले 30,000.
30,000. बाजारात कितीपर्यंत मागत आहेत?
मागले 25.
25.
25 पर्यंत.
मग काय आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, मोबाईल नंबर सांगा बरं.
हा. 78.
78.
87.
87.
79.
79.
30 10.
30 10. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो हेले, त्यांच्याकडे बैल पण भेटतील तुम्हाला, तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
बैल पण आहे दोन दाती रे. मोठाले.
मोठाले खिल्लारमधले त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला बैल भेटतील, हे हेले पण भेटेल कामाला चालू केले त्यांनी.
खिल्ला खिलारे म्हणले. दोन दात मधले बैल आहेत म्हणा.
चालेल, चला धन्यवाद. हेलेत एक गावठी वासरू पण आहे दादांचं. हेल्यांची जोड आहे मित्रांनो. कुठले दादा?
अदर रोड.
काय नाव आपलं?
वैभव बाळूबरे.
काय किंमत सांगितली जोडीची?
येले 30,000 रुपये, पाडो 8,000 रुपये.
8,000. काय मागत आहे बाजारात? बाजारात काय मागत आहेत?
हा, मागत आहे.
कितीपर्यंत?
16,000 रुपयाला जोड माहिती.
16. मग ते वासरू?
वासरू मागितलं ते 5,000.
आपला नंबर सांगा.
86 37.
86 37.
75 76 82.
75 76 82. चला, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, चांगल्या वस्त्र भेटून जातील तुम्हाला. तुमच्याकडे गाई आहेत का?
नाही, आहे पण घरीच ठेवते.
एकच आहे का घरी जातील? तर तुम्हाला गोरं पाहिजे असेल तर चांगलं गोरं भेटून जाईल मित्रांनो, चांगलं गावठी आणि हेलीची जोड पण आहे मित्रांनो. चला, राजूरचे व्यापारी आहेत आपल्या, त्यांची मस्त देखील बैलजोडी मित्रांनो.
धन्यवाद.
यांचीच बैलजोडीचा आपण 3,51,000चा व्यवहार दाखवला होता. सुंदर अशी बैलजोडी, बांडी बैल ती. तसं त्यांना विचार. काय नाव आपलं सांगा.
निलेश लांबगे.
निलेश लांबगे. काय एकच जोड आहे आज?
हा, आज एकच जोड आणली.
किती दाती?
दोन दोन दात.
दोन दोन दात. काय किंमत सांगितली?
सांगायला 65,000.
असं. काय गोटीच्या बाजारात कितीला मागणी? काय कितीपर्यंत मागणी होते बाजारात?
50 पर्यंत मागणी होती, 45, 50.
50 पर्यंत मागणी. चालेल, आपला नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर ते करतील कॉन्टॅक्ट आपल्याला.
97 63.
97 63.
89.
89.
86 49.
86 49. चला, मोठे व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला चांगल्या मापाचे बैल जोडी भेटून जातील. खिल्लार मधले शर्दीची वासरं, म्हैसूर बाजारातली वासरं भेटून जातील. चला.
कायला चालत सांगून दे जाव गाडीला.
बळी तो चालणारच आहे.
मोठ्या मापाची बैल जोडी आहे मित्रांनो. कुठले दादा?
धाडोशी.
धाडशी. काय दातेच?
हा, सहा जाते.
काय दातेच? सहा दात. काय नाव आपलं?
लक्ष्मण गुंड.
काय सगळं कामाला चालू आहे?
हा, अवताला त्यांचे सांगितले 80,000 रुपये.
काय किंमत सांगितली त्यांची? हा, काय किंमत सांगितली?
80,000 रुपये.
80,000. काय बाजारात काय मागणी होती?
बाजाराला होते 55.
काय आपला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
74 98 61 38 20.
74 98 61 38. चला, चांगल्या मापाची बैलजोडी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की भेटून जाईल मित्रांनो. बैलजोडी आपल्याला इथं बाजारात आहे. शेतकरी पण आहे, त्यांच्याशी आपण बोलू. बघा, चांगल्या मोठ्या मापाची बैलजोडी. कुठली बैल आहे दादा?
गोटी कंबळा.
गोटी खंबाळा. काय जातेच?
6-6 जात.
सहा सहा जाते. काय चालू आहे कामाला?
हा, सर कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. काय नाव आपलं?
दिलीप कचूरमध्ये.
काय किंमत सांगितली यांची?
70,000 रुपये.
70. काय बाजारात काय मागणी?
होते ना.
कितीपर्यंत?
45 पर्यंत होते.
45 पर्यंत. काय अपेक्षा आपली?
65.
65. तर आपला काही नंबर आहे का?
83 69 49 49.
83 69 49. परत सांगा नंबर.
83 83 9000
83 83 9000
69 49.
69 49. चला, कोणाला पाहिजे असेल नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगल्या मापाची बैलजोड तुम्हाला भेटून जाईल. हे बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा खिल्लार बैलजोड आहे मित्र. एकच बैल आहे. तर चला, कुठले दादा?
गोटीवाडी.
गोटीवाडी. काय जाती?
दाते होईल.
जाती होईल. कशाला चालू आहे?
सगळे काल चालू.
सगळे खांदे झाले. तर मग काय किंमत सांगितली त्याची?
किंमत त्याची 45.
बाजारात काय मागणी?
बाजार चालू आहे 35.
35. काय अपेक्षा आपली?
अपेक्षा तेवढीच आहे, 35 अपेक्षा.
एवढीच. चला, काही नंबर असेल तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा. कोणाला पाहिजे असेल तर येऊन जातील तुमच्या.
कॉन्टॅक्ट नंबर घ्या ना, 92 25
हा, 92 25
29 33 05.
29 33 05. चला, कोणाला पाहिजे असेल मोठ्या मापाचा बैल तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. दाती झालेला बैल आहे, सगळ्या कामाला चालू आहे. चला दादा, धन्यवाद. मित्रांनो, मार्केटमध्ये करंटचे वस्त्र दोन जोडीचे बघा, चांगल्या मापाची छोटी छोटी वस्त्र. कुठले दादा?
जाकोरी.
जाकोडे. काय आदत जोडे?
आदत.
काय किंमत सांगितली बाजारात?
50,000.
50,000. काही मागतात बाजारात?
मागताय 35 पर्यंत.
35 पर्यंत. काय अपेक्षा आपली?
40-45.
40-45. तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर सांग दादा.
84 59 89 92 43.
84 59 89 92 43. चला, कोणाला पाहिजे असतील मित्रांनो नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगली वासरं तुम्हाला भेटून जातील खिल्लारमध्ये. चला दादा, धन्यवाद. आदत वासर आहेत मित्रांनो, एकदम कलर मध्ये भारी आहेत.
नाही मालका. एक शिंगे एकरंगी वासरत मित्रांनो. हा देतात. त्यांची किंमत 50,000 सांगितली. या चांगल्या मोठ्या मापाची बैल जोडी मित्रांनो, बघा. चांगली हाईट तुम्ही पाहू शकता, खूपच हायटेड बैल आहे. चांगल्या मोठ्या मापाची बैल आहे. कुठले बैल आहे दादा?
इगतपुरी.
काय नाव आपलं?
हा, संजय.
नाव काय आपलं? काय दाती बैलच?
दोन दाती.
दोन दातीच दोन्ही पण?
दोन्ही पण.
काय कामाला चालू?
काय गाडीला?
गाडी गाडी लावताला.
हा,
काय किंमत सांगेल त्यांची?
75.
75,000.
75.
काय बाजारात काय मागणी आतापर्यंत? काही मागत आहेत का बाजारात?
चालू आहे आता गिरायक.
चालू आहे आता, चालेल का? काय शेवटपर्यंत किती द्यायची काय अपेक्षा आपली? तुमचा काही मोबाईल नंबर सांगा.
96 89 26 20.
96 89 26 20 93. चला, मोठ्या मापाची बैल कोणाला पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला मित्रांनो. त्यातली दावण आहे मित्रांनो, दर्शनवर असते इथं. त्यांच्याकडं 5 बैलच सध्या. जोडी आहेत काही? काही एक सिंगल आहे? कुठले आपलं नाव काय?
बाळू भगत.
बाळू भगत. किती जाती बैल आहे?
साबर.
6 जात. काय चालू आहे कामाला?
कामाला सगळ्या कामाला बैल गाडीला.
काय किंमत सांगेल त्याची?
सांगायला 35.
35,000. कितीपर्यंत माझ्या बाजारात?
बाजारात मागत आहे 27 28.
27-28 पर्यंत. काय आपला कॉन्टॅक्ट नंबर? तुमचा नंबर आहे 7218864806. तेव्हा बरेचसे खरेदी करण्यासाठी व्यापारी आलेले आहेत. त्याला चांगल्या मापाचा बैल आहे मित्रांनो, चांगल्या किमतीत भेटून जाईल तुम्हाला. बऱ्यापैकी व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न केला मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, बऱ्याचशा किमती आपण जाणून घेतल्या मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका मित्रांनो. चला, असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील.